गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner शहरातील म्हाळुंगी पुलाचं काम लवकरच पूर्णत्वाला जात आहे. या पार्श्वभूमीवर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी या पुलाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी ठेकेदार त्याचबरोबर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडून अपूर्ण असलेल्या कामाची पाहणी केली. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच या पुलाचा लोकार्पण सोहळा होणार आहे. येत्या 10 दिवसामध्ये अपूर्ण राहिलेल्या पुलाचं काम पूर्ण करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी नगर परिषद प्रशासन आणि ठेकेदारांना केल्या आहेत.
या पुलाचं काम यापूर्वी स्थानिक नागरिकांची मागणी होती, आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी होती. हा पूल कोसळल्यानंतर बरेच दिवस तो रेंगाळलेला प्रश्न होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही मार्गीस लावून याला निधी उपलब्ध करून दिला होता. यापूर्वीसुद्धा या पुलाचं काम चालू असताना पाहणी करण्यासाठी आलो होतो. आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालं आहे. कामाबाबत सुद्धा वेळोवेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब असतील, तसेच कामाचे ठेकेदार जे आहेत त्यांनी सुद्धा कालावधी म्हणजे लवकरात लवकर जी मागणी होती जनतेची त्यानुसार काम चांगलं केलेलं आहे. त्यांना यापूर्वीसुद्धा ज्या कामामध्ये उणीवा होत्या त्या सूचना दिल्या होत्या, त्यामुळे हा आज पूर्ण पूल झाला आहे. एक 8-10 दिवसाचं छोटं काम बाकी आहे, ते सुद्धा 10 तारखेपर्यंत शिवसाहेबांना सूचना दिल्यात का 10 तारखेपर्यंत हे काम पूर्ण झालं पाहिजे. हे काम पूर्ण झाल्यानंतर या जिल्ह्याचे आपल्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते याचा लोकार्पणाचा सोहळा आपण लवकरच आयोजित करतोय. आणि त्यानंतर 16 तारखेला ज्यावेळेस या इथं परिसरात शाळा आहे, शाळेला जाणारे विविध विद्यार्थी, हजारोंनी विद्यार्थी इथून जात येत होते. गेले 4 वर्ष 3 वर्ष त्यांना जो त्रास झाला त्या त्रासातून त्यांची मुक्तता, त्यामुळं 16 तारखेला या पुलावरून विद्यार्थ्यांचं आपण स्वागत करून त्यांना पुढं हा पूल सुरू करत आहे.
साधारणपणे या लोकांच्या या परिसरातल्या काही मागण्या आहेत, त्याकडे कसं बघता आपण?
हे निश्चितच या भागाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या स्थानिक यापूर्वीच्या नेत्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून झालेला आहे. त्यामुळं या भागातील जनतेला मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो का आपल्या जे काही छोटे मोठे जे प्रश्न आहेत, रस्त्याचे असेल, ड्रेनेजचे असेल, इथं धक्का भिंतीचा असेल, हे सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून तडीस नेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं नुसता हाच भाग नाही तर संगमनेर शहरातील असेल, मतदारसंघातील, तालुक्यातील प्रत्येक भागाच्या विकासासाठी मी पूर्ण लक्ष देऊन आहे.
येत्या 10 दिवसामध्ये शाळा सुरू होत आहेत. शालेय मुलांच्या उपस्थितीमध्ये या पुलाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. तर यावेळी साईनगर परिसरातील महिला आणि ग्रामस्थांनी या परिसरात असलेल्या विविध प्रलंबित प्रश्नांवर आमदार अमोल खताळ यांच्याशी चर्चा केली. शहरातील सर्वच विकास कामांप्रकरणी आपण तत्पर असून लवकरच ही विकास कामं मार्गी लागण्यासाठी प्रयत्न करणार आहे, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा पूल उभा करण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केलेत. गेली 3-4 वर्षांपासून हा पूल खचल्यानंतर त्या भागातील नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला होता. यावर आता कायमस्वरूपी उपाययोजना करून हा पूल पूर्णत्वाला नेलाय. लवकरच या पुलाचा लोकार्पण सोहळा होणार आहे, अशी माहितीही आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे. यावेळी या पुलाची पाहणी करण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचीही हजेरी होती. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.